फेकून मारली तरी तुटणार नाही आणि तारणतार असा वेगळा होईल तळताना आणि अगदी कुरकुऱ्यासारखी खुसखुशीत आणि मस्त चविष्ट अशी पारंपरिक पद्धतीने केलेली आपली गव्हाच्या चिकाची कुरडई. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. माझे व्हिडिओ जर तुम्हाला थोडे जरी आवडत असतील तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इथे मी सात किलो लोकवान गहू घेतलेले आहेत. अगदी जाड असे गहू घ्यायचे आणि स्वच्छ असे निवडून काढायचे. आता याला धुवून घ्यायचं, तीन चार पाण्याने चांगलं निथळ पाणी येईस्तोवर धुवून घ्यायचं. आता यामध्ये जवळजवळ आपला पंजा मनगट बस बुडेल इतपत पाणी घालायचं, म्हणजे ना चांगले फुलून येतील गहू. तीन दिवस सारखं पाणी चेंज करायचं याचं आणि स्वच्छ धुवून पुन्हा नवीन पाणी टाकायचं. आता चौथ्या दिवशी इथे मी हे गहू उपसून घेत आहे. उपसण्याच्या आधी पण एकदा धुवून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, कुरडई अगदी पांढरी शुभ्र होते आणि गव्हाच्या वरची जेवढी काळपटपणा असतो ना तो सगळा निघून जातो. आता सर्व गहू मी गिरणी दळायला दिले. दळून आणल्यानंतर याला कसं आपण धुवायचं, याचा चीक कसा वेगळा करायचा ते बघूया. पाणी घालायचं आणि असं कुचकरून घ्यायचं आणि नंतर चांगलं पिळून पिळून सर्व कोंडा हा गव्हाचा काढायचा. एकदा काढल्यानंतर पुन्हा दुसऱ्यांदा पाणी घालून हा गव्हाचा चीक काढून घ्यायचा. आता हा सर्व चीक चाळणीने चाळून घ्यायचा. सुरुवातीला चाळणीने चाळल्याने काय होईल, वस्त्रगाळ करताना जास्त त्रास नाही होत. तर आता मी इथे सर्व चीक वस्त्रगाळ करून घेतला आहे. मोठ्या अशा तोंड असलेल्या भांड्यामध्ये तुम्ही हे कापड बांधा, वस्त्रगाळ करा आणि हा बघा चीक खाली आहे. आता हे काळपट पाणी ना आपल्याला सतत पाच सहा तासांनी बदलायचं आहे. म्हणजे जर तुम्ही दुसऱ्या दिवशी करणार असाल तरी बदला किंवा एखाद दिवस चीक एक्स्ट्रा ठेवला ना तरी चालतो, पण पाणी मात्र बदलत राहायचं. असं हे काळपट पाणी निघून जातं आणि थोडा चीक पण पुढे आला ना, जो काळपट असेल तोही जाऊ द्यायचा, दुसऱ्या भांड्यात तो एकत्र बसवायचा. आता खालचा जो चीक राहिला आहे ना त्यामध्ये असं हंड्याने किंवा कळशीने किंवा तांब्याने एखाद्या बॉटलमध्ये जरी पाणी घेतलं, वरून सत्त अशी धार लावायची आणि झाकून ठेवायचं. आता बघा इथे हा चीक सगळा बसलेला आहे. यामध्ये थोडी तुरटी घालायची आदल्या दिवशी, जेव्हा तुम्ही कुरडया करणार ना त्याच्या आदल्या दिवशी मात्र घालायची. पाण्यात चीक हा पाच सहा दिवस पण राहू शकतो आरामात, पण पाणी मात्र चेंज करत राहायचं. तर आता हे सर्व पाणी चेंज केल्यानंतर हा चीक काढलेला आहे. ह्या पातेल्याने माझं दोन पातेले चीक आलेला आहे, बघू शकता. आता हा चीक जेवढा भरला आहे ना तेवढंच पाणी आपल्याला मापात मोजायचं आहे. तर हा चीक मी परत ह्या दुसऱ्या पातेल्यात काढून घेणार आहे आणि तुरटी मात्र करताना काढून घ्यायची आपण जेव्हा कुरडया करू ना त्यावेळेस. तर आता इथे चुलीवर मी पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे, तुम्ही गॅसवरही ठेवलं तरी चालेल. तर चला आता याचं पाणी काढून घ्यायचं. आपण पातेल्यात हा चीक मोजून घेतलेला होता, त्याच पातेल्याने आपण पाणी खिशी घेण्यासाठी वापरणार आहोत. तर आता इथे मी पाणी मोजून घेतलेलं आहे. चिकही मात्र ना नेहमी ना जेव्हा तुम्ही पातेल्यात काढाल ना तेव्हा त्याला फोडून घेणे म्हणतात, म्हणजे मिक्स करून घेणे म्हणतात. खाली तळाला ना तो लागून जात असतो. तर चला आता पातेल्यात मी इथे तेल घातलेलं आहे दोन तीन चमचे आणि त्यामध्ये आता हे पाणी घातलेलं आहे. अगदी मोजून घेतलेलं परफेक्ट प्रमाणातलं पाणी तुम्ही घ्यायचं. कुरडया तुमच्या अजिबात चुकणार नाहीत, अगदी व्यवस्थितच होतील. तर चला आता हे पाणी ना झाकण्याआधी यामध्ये मीठ घालूया. तुम्ही चवीनुसार मीठ घाला. इथे मी दीड चमचा मीठ घातलेला आहे. जास्तही घालू नका, कारण ना वाळवणाचा पदार्थ जसं जसा वाळला जातो ना तसं तसं त्यात खारटपणा येत जातो. तर चला आता याला झाकून चांगली दणकून उकळी घ्यायची आहे आपल्या. मस्त अशी उकळी आलेली आहे, पण ना आधी थोडंसं पाणी आपल्याला काढायचं आहे. ग्लासभर पाणी काढून घ्यायचं. कधी ना गहू धुताना तो चीक करताना थोडंफार पाणी कधीतरी एक्स्ट्रा जातं आणि त्यामुळे चीक कधी कधी पातळ असतो. तर बघा असं पाणी काढून ठेवलं ना पुढे तुम्हाला वापरता येतो. मी तुम्हाला मगाशी म्हटले होते ना, तर अशाच पद्धतीने करायचं. तर आता अगदी बारीक धार लावायची चिकाची आणि घोट्याने हळूहळू हळू याला मिक्स करत जायचं. सुरुवातीला हळूहळू मिक्स करायचं, काही होत नाही. नंतर मात्र एकदम खिशी घेताना अजिबात गोळे न होण्यासाठी पटपट पटपट ही प्रक्रिया करायची. आता बघू शकता मी किती पटपट करते. याहीपेक्षा आता जास्त जेव्हा तो पूर्ण चीक टाकला जाईल ना त्यावेळेस करायचं, म्हणजे ना पिठात गोळे अजिबात येत नाही. कोणाला तरी मदतीला घ्यायचं पुन्हा आणि छान अशी ही खिशी घ्यायची. अगदी एकजीव असा लोण्यासारखा आपला हा गव्हाचा चीक तयार झालेला आहे, म्हणजे कुरडयांचा चीक तयार झालेला आहे. तर चला आता मी ना माझ्या मिस्टरांनाच मदतीला घेतलेला आहे. इथे त्यांनी छान असे खिशी मस्त घेऊन दिलेली आहे. बघू शकता अगदी एक व्यवस्थित गरगरीत फिरवून आपली ही खिशी तयार झालेली आहे. पण ना मला यात थोडंसं पाणी कमी वाटतंय, कारण बघा असं हलवताना ना हा आपला घोट्या आहे ना पटकन असं बाहेर नाही येते अशा पद्धतीने. तर आता याला काय करायचं, थोडंसं आपण जे पाणी काढून ठेवलं आहे ना तेवढं टाकून घेणार आहोत, म्हणजे ना कुरडई एकदम अगदी व्यवस्थित होईल. जर गरज नाही वाटली, घोट्या अगदी व्यवस्थित पटकन बाहेर आला, एकदम पण पटकन नको यायला, जर तो सरकन बाहेर आला ना तरी पण कुरडई तुमची पातळ येऊ शकते, म्हणजे चिकट येऊ शकते, एकमेकाला तार चिटकू शकतात, मोकळ्या तारीची येणार नाही. तर बघा आता आता पुन्हा मी पाणी टाकून छान असं मिक्स करून घेतलेला आहे आणि हा चीक अगदी एकजीव तयार झालेला आहे. आता बघू शकता मस्त तयार झालेल्या चिकावर आपण मस्त झाकण ठेवायचं आहे. थोडंसं पुन्हा याला आपण खिशी घेऊन घेणार आहोत, मिक्स करून घ्यायचं आहे. थोडेफार अजिबात गोळे नसतील आणि पाणी घातल्यामुळे काय होतं, सगळीकडे पाणी गेलं ना तर कुरडईचा तार तार होत नाही. आता याला आपण पाच मिनिट झाकण ठेवणार आहोत. चुलीचा जाळ पूर्ण काढला आहे. गॅसवर असेल तर अगदी मंद आचेवर करा. तवा ठेवता येत असेल तर तवा ठेवून पातेलं ठेवा. तर चला आता चीक काढून घ्यायचा आणि कुरडई करायला घ्यायची. चीक अगदी एक नंबर झालेला आहे, बघू शकता ओलतानालाही अजिबात लटकत नाही, म्हणजे खुरपणं अगदी पटकन मोकळं होत आहे. तर चला कुरडई मात्र अगदी मस्त होणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करा, खूप मस्त कुरडया होतात.
तर आता कुरडया घालण्यासाठी साडी खाटीवर बाजीवर घालायची किंवा तुम्ही एखाद्या कॉटवर घाला. आणि जर तुम्हाला अजिबातच सोय नसेल, छोटीशी बाल्कनी असेल तर छोट्या प्रमाणात किलोच्या तुम्ही करा, अगदी ह्याच पद्धतीने करा, खूप मस्त कुरडया होतील. तर आता मी इथे थोड्याशा जाडसर शेवीची चाळणी लावलेली आहे सोऱ्याला आणि कुरडई करत आहे. खूप जाडसर पण घेऊ नका, खूप बारीक पण घेऊ नका, मध्यम असलेली ही चाळणी वापरा. आणि हे बघा मस्त अशी ही कुरडई करून घ्यायची आहे. अगदी छान पडत आहे, कलरही मस्त आलेला आहे. आणि कुरडई करताना शक्यतो लवकर कुरडया करायच्या, म्हणजे ना कुरडया वाळून लवकर येतात आणि त्यांना काळपटपणा येत नाही. परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही नक्की करा. दोन वेळा चीक मी हा खिशी घ्यायला घेतलेला आहे. एक पातेल्याची आता झालेली आहे आणि दुसऱ्या पातेल्याची मी नंतर करणार आहे. तर आता इतकी सुंदर कुरडई अगदी मस्त होणार आहे, हे बघू शकता. वाव, लगेच अगदी पटकन पडत आहे. कुठेही वाकडी तिकडी न होता कुरडई अगदी सरळ जाते. अशा प्रमाणात आपण हे पीठ तयार केलेलं आहे. कडकडीत ऊन असेल तर अगदी मस्त योग्य आहे. बाल्कनीत असेल, थोडंफार कमी असेल, एवढा तेवढा कलर वेगळा होईल, पण कुरडई तुमची स्वतःच्या हाताची तयार होईल. एक नंबर कुरडया सगळ्या झालेल्या आहेत, बाजेवर तुम्हाला दिसतच आहेत, अगदी भारी झालेल्या आहेत. आता ह्या कुरडया दोन दिवस कडकडीत उन्हात आपल्याला वाळवायच्या आहेत. तर हे हा जो टप आहे ना, एवढे टप म्हणजे दोन टप भरून कुरडया माझ्या सात किलोमध्ये झालेल्या आहेत. आणि कुरडई बघा किती अगदी एकसारखी आलेली आहे आणि अजिबात तार पण तुटत नाही आहे. मस्त तेल गरम करायचं आहे मीडियम फ्लेमवर. कुरडई बघा कशी पटकन वरती आलेली आहे, अगदी तारण तार मोकळा झालेली अग कुरडई आपली तयार झालेली. अशाच पद्धतीने दुसरी पण कुरडई आपण तळून बघूया. म्हणजे ही कुरडई पण बघा कशी छान अशी आलेली आहे तळून. अशा ह्या सर्व कुरडया एकसारख्या छान दिसत आहेत. तर आता ही कुरडई फोडल्यानंतर कशी दिसती ती बघूया. आमच्याकडे अशा कुरडईला बुक्कीबन कुरडई म्हणतात. अचूक आणि योग्य प्रमाणात तारणतार मोकळ्या असलेली अशी आपली ही फेकून मारली तरी तुटणार नाही कुरडई तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.